नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाच्या फुलावस्थेमध्ये आपल्याला हरभरा पिकामध्ये कोणकोणत्या चुका त्या ठिकाणी टाळणे गरजेचे आहे, जेणेकरून हरभरा पिकामध्ये होणारी फुलगळ त्या ठिकाणी आपल्याला थांबवता येणार आहे. सोबतच हरभरा या पिकापासून आपल्याला जबरदस्त उत्पादन त्या ठिकाणी घेता येणार आहे. याची माहिती थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पीक हे बऱ्यापैकी फुलधारणेच्या अवस्थेमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक हे फुलधारणेमध्ये असताना आपल्याला पहिली चूक टाळायची आहे ती म्हणजे पाणी नियोजन. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये पाणी नियोजन करत असताना किंवा हरभरा पिकाला पाणी देत असताना हरभरा पीक हे फुलधारणेच्या आधी असताना आपल्याला हरभरा पिकामध्ये पाणी नियोजन करणे आवश्यक आहे. बरेच शेतकरी हे हरभरा पिकाच्या फुलावस्थेमध्ये हरभरा पिकाला पाणी देत असते, तर मोठ्या प्रमाणामध्ये हरभरा पिकामध्ये फुलधारणेच्या वेळी आपण जर पाणी दिले तर निश्चितच आपल्या हरभरा पिकामध्ये फुलगळ हे झालेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या हरभरा पिकामध्ये फुलगळ झाली तर निश्चितच आपल्याला हरभरा पिकापासून हे कमी उत्पादन त्या ठिकाणी आलेला, ही चूक आपल्याला हरभरा पिकामध्ये टाळणे गरजेचे आहे. त्यानंतरची चूक शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकामध्ये जे काही आपण शेंडे खुडणी करत असतो तर मोठ्या प्रमाणामध्ये फुटवे करण्यासाठी आपण हरभरा पिकामध्ये बरेच शेतकरी हे शेंडे खुडणीचा प्रयोग त्या ठिकाणी करत असतात. तर शेंडे खुडणीचे योग्य वेळ हे हरभरा पिकाच्या पेरणीपासून 20 ते 25 दिवसाच्या अंतराने करणे गरजेचे आहे. बरेच शेतकरी शेंडे खुडणी हे 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान करत असते, त्यामुळे सुद्धा आपल्या हरभरा पिकाचे मोठे नुकसान त्या ठिकाणी होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचा योग्य कालावधी शेंडे खुडणीचा हा 25 दिवसापर्यंत आहे. त्या दिवसापर्यंत आपण हरभरा पिकाचा शेंडा हा खुडणी करू शकतो. त्यानंतरची चूक शेतकरी मित्रांनो, आपण जे काही हरभरा पिकामध्ये फवारणीचे नियोजन करत असतो तर फवारणीचे नियोजन करत असताना आपल्याला प्रेशर पंपाने फवारणी करणे हे टाळणे गरजेचे आहे. शेतकरी हरभरा पिकाच्या फुला अवस्थेमध्ये जर प्रेशर पंपाने हरभरा पिकामध्ये फवारणी केली तर निश्चितच ज्या काही पंपाच्या प्रेशरने आपल्या फुलांना त्या ठिकाणी मार बसणार आहे आणि हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फुलगळ ही आपल्याला झालेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर हरभरा पिकाची फुलगळ झाली तर निश्चितच आपल्या हरभरा पिकापासून आपण कमी उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. त्यामुळे आपल्याला हरभरा पिकामध्ये जे काही आपण कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची, टॉनिकची फवारणी करतो तर त्या फवारणी करत असताना आपल्याला साध्या पंपाने किंवा बॅटरी पंपानेच आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी हे करायची आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये फुलगळ हे होणार नाही. त्यानंतरची चूक शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये फुलं अवस्थेमध्ये नत्राचा वापर त्या ठिकाणी टाळणे गरजेचे आहे. आपले हरभरा पीक फुलं अवस्थेमध्ये असताना आपण नत्राचा वापर जर केला तर निश्चितच आपल्या हरभरा पिकाची अधिकाधिक वाढ त्या ठिकाणी होणार आहे आणि कमी फुलधारणा आपल्या हरभरा पिकामध्ये होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जर कमी फुलधारणा झाली तर आपल्या हरभरा पिकामध्ये येणाऱ्या काळामध्ये सुद्धा घाटीचे प्रमाण हे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि निश्चितच शेतकरी मित्रांनो, हरभरा या पिकापासून आपल्याला कमी उत्पादन त्या ठिकाणी आलेले पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत तीन चुका आपल्याला हरभरा पीक हे फुलधारणेमध्ये असताना टाळणे गरजेचे आहे, जेणेकरून आपण हरभरा या पिकापासून अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. ही जर माहिती तुम्हाला आवडली किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.